लोणंद शाळेला उर्मी संस्था पुणे व मुकुंद बेकार्ड वायर कंपनीकडून स्मार्ट बोर्ड भेट. खंडाळा तालुक्यातील पी एम श्री स्कूल लोणंद, मुले नंबर दोन जिल्हा परिषद शाळा, सईबाई सोसायटी खेडबुद्रुक निंबोडी व पळशी या शाळांना स्मार्ट बोर्ड व इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचा अभ्यासक्रम तसेच विविध पंधरा प्रकारचे शैक्षणिक साहित्य उर्मी संस्था पुणे व मुकुंद बेकार्ड वायर कंपनी यांच्याकडून भेट देण्यात आले. यावेळी मुकुंद बेकार्ड वायर कंपनीच्या सायली अवचट मॅडम, नम्रता साळुंखे मॅडम, दीपक इंगळे, मोहन काकडे, सुनील शेवाळे साहेब उपस्थित होते. उर्मी संस्था पुणे यांच्याकडून दिलीप तिडके व सुहास कनेरकर यांनी स्मार्ट बोर्डचे प्रशिक्षण दिले व सुनीता साबळे मुख्याध्यापक हेडबुद्रुक, तुषार रासकर सईबाई सोसायटी यांनी मनोगत व्यक्त केली. सदर स्मार्ट बोर्ड व अभ्यासक्रम तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्यांचा मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी उपयोग होणार आहे. स्मार्ट बोर्डद्वारे मुलांना शिष्यवृत्ती मार्गदर्शन, अभ्यासक्रम, सराव खेळातून शिक्षण देण्यासाठी मदत होणार आहे. त्याबद्दल लोणंद, खेडबुद्रुक, निंबोडी, पळशी व सईबाई सोसायटी या शाळांमधील पालक, शिक्षक व विद्यार्थी यांनी समाधान व्यक्त केलं व उर्मी संस्था पुणे व मुकुंद बेकार्ड वायर कंपनी यांचे खूप खूप आभार मानले. त्यांच्या या कामासाठी समाजातील स्तरातून कौतुक होत आहे. स्मार्ट बोर्ड वितरण कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सारिका ठोंबरे, केंद्रप्रमुख श्री रामदास सोळसकर, पत्रकार दिलीप वाघमारे, मंगेश माने, मुख्याध्यापक रोहिदास कापसे, शिक्षक अरुणा कुरपड, शोभा वरदेशी, कमल बोडरे, वनिता बोराटे, कविता नेवसे, रुपाली डोईफोडे, शीतल निगडे, श्री गजानन नवले, छाया क्षीरसागर व सुनीता थोरात उपस्थित होते. स्मार्ट बोर्ड दिल्याबद्दल खंडाळा तालुका गटशिक्षणाधिकारी सौ सुजाता जाधव मॅडम यांनी उर्मी संस्था पुणे यांचे आभार व्यक्त केले व सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन सौ शोभा साळुंके मॅडम निंबोडी यांनी केलं, तर मुख्याध्यापक रोहिदास कापसे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
पळशी केंद्रातील पळशी शाळेला एक स्मार्ट बोर्ड असे आठ स्मार्ट बोर्ड आमच्या या खंडाळा तालुक्यामध्ये आपण या कंपनीमार्फत दिलेत. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आपणा सर्वांचं आमच्या खंडाळा तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं, आमच्या लोणंद केंद्राच्या वतीनं, त्याचबरोबर आमचे जे या पाच शाळा तुम्ही प्रथम पाहिजे पत्रकार वाघमारे सर आणि मंगेश माने सर हे आपल्याला नेहमीच त्यांचं सहकार्य पण असतं. या दोघांचाही सन्मान या ठिकाणी केंद्रप्रमुख आणि नवनाथ दादांना मी विनंती करतो की दोन्ही पत्रकारांचं एकत्रित स्वागत या ठिकाणी आपण घ्यावं. स्वागताचा कार्यक्रम.
लिमिटेड ही जी कंपनी आहे आणि उर्मी संस्था पुणे या दोन संस्थांच्या वतीनं अतिशय छान असं हे एक शैक्षणिक साधन खेडेगावातल्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या संस्थांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. खरोखर त्याचा इतका सुंदर उपयोग होईल, म्हणजे मुलांना आपला देश पुढे चाललाय, देश आगे बढ़ रहा है, तर अशा प्रकारच्या शैक्षणिक साधनांची खरोखर आम्हाला शहरापेक्षा खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे. अगदी हे जे इंग्लिश मिडियमचं वगैरे फॅड आहे यापासून विद्यार्थी परावृत्त करण्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट असं साधन आहे. आणि हे साधन आपल्या कंपनीच्या मार्फत आमच्या तालुक्यातील ज्या पाच सहा शाळांना आपण प्रदान केलेलं आहे, तर आम्हा सर्व त्या शाळांचे आम्ही मुख्याध्यापक किंवा सर्व स्टाफ इथं उपलब्ध आहे. तर सर्वांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत इथं आम्ही करतोय. तर
आज सोळा वर्षांपासून लोणंदमध्ये काम करते एम I D सीमध्ये आणि आज तुमच्या सगळ्यांसमोर ह्या कारणासाठी उभं राहताना मला पण खूप आनंद होतोय. आणि आज आम्ही पण जे इथे उभे राहिलोय ह्याच्या मागे दोनशे लोक जे काम करतात ते मागचे सोळा वर्ष आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथे येऊ शकलो आणि सी एस आर किंवा समाजासाठी, शिक्षणासाठी किंवा मुलांसाठी आम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकलो. तर ह्या सगळ्या ज्या टाळ्या होत्या मी ह्या आमच्या दोनशे लोकांपर्यंत. आणि मॅडम तुम्ही छान म्हणालात की ऑफकोर्स आम्ही शाळा कंपनीमध्ये पण डिजिटल वे ऑफ वर्किंग आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती नेहमी भर असतो. माझा मागच्या वर्षी जिल्हा परिषदच्या शाळेशी संबंध आला होता, जेव्हा गायकवाड सर आणि त्यांच्या स्कूलमध्ये आम्ही गेलो होतो तिथे आणि तिथे बघितलं, आम्हाला आमचे जुने दिवस आठवले पन्नास चा चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचे, की आम्ही पण अशाच एका शाळेतून शिकून समोर आलोय आणि छान वाटलं की आपण काहीतरी.
म्हणजे लोणंद मुली नंबर एक, लोणंद मुली ही पण जवळपास अडीचशे पटाची शाळा आहे. दोन्ही अडीचशे पटाची शाळा आहेत, दोन्ही वरिष्ठ मुख्याध्यापक पात्र शाळा आहेत. बिरोबा वस्ती आहे आपल्या लोणंदमध्येच आणि पिंपरी बुद्रुक ह्या मोठ्या शाळा आहेत. त्याचबरोबर खेड केंद्रामध्ये म्हणजे मी ह्या का आपल्याला सुचवतोय तर आपल्या कंपनीच्या कार्यक्षेत्रामध्ये लोणंद आणि लोणंदचा परिसर अतिशय जवळचा आहे आणि त्यामुळं खेड आंदोली एवढ्या भागामध्ये ज्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत त्यांना जर तुम्ही अशा पद्धतीच्या शिक्षणासाठी जर आम्हाला म्हणजे तुमची मदत तर जेवढा आभार मानावे तेवढे कमीच आहेत.
बारवी
म्हणजे मला तर ते शब्दातून व्यक्त देखील करता येणार नाही, कारण हे गोरगरिबांच्या मुलांना जे शिक्षण आहे ते इंग्लिश मिडियमला जाऊन कधीच मिळू शकत नाही. त्याच्याही पुढचं शिक्षण आमची मुलं आता इथे तयार होणार आहेत. आणि आज जो आम्ही काय उपक्रम घेतोय, माझ्या आपल्या सर्वांना विनंती राहील की पुढच्या वर्षी तुम्ही वेळात वेळ काढून अशाच पद्धतीनं आमच्या सगळ्या शाळांना एकदा निश्चित भेट द्या की नक्की त्या मुलांच्या मध्ये काय बदल झालाय किंवा त्या मुलांची जी शैक्षणिक प्रगती आजची होती ती पुढच्या वर्षी कशी झाली हे बघण्यासाठी एक दिवस तुम्ही आमच्यासाठी नक्की काढा आमच्या मुलांसाठी. आणि त्यावेळेस हा, त्यावेळेस तुम्ही एका शाळेमध्ये न जाता आपण असं जास्तीत जास्त शाळा कशा आपल्याला बघता येतील ह्याचं नियोजन आम्ही करतो.
सगळ्या शाळेत आमच्या.
पण एक दिवस पूर्ण आम्हाला द्या. आणि मे महिन्यामध्ये म्हणजे साधारण फेब्रुवारीच्या पुढे नको, तिथनं पुढे काय होतं तर आमच्या परीक्षा आणि सकाळच्या शाळा असतात, त्यामुळं बऱ्यापैकी शेड्यूल हे पूर्ण मुलांचं पॅक असतं.
परीक्षा स्पर्धा आहे.
आणि हे उपक्रम घ्यायला आपल्याला पूर्ण एक दिवस पाहिजे, म्हणजे तुम्हाला मुलांशी बोलता आलं पाहिजे. आम्ही काय आहे, आम्ही या सगळ्या गोष्टी वापरतो. तुम्ही आम्हाला कधी विचारलं, अगदी हा स्मार्ट बोर्ड बसवला तेव्हा मला ह्यातलं डिटेलमध्ये सगळं माहिती, म्हणजे कसं मुलांना शिकवायचं, काय करायचं. पण मुलं काय करतात.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.